माझी हात आणि पाय तोडायची तुम्ही भाषा सांगली मध्ये केली ते वाळव्याचं कुत्र म्हणत होत की त्या त्याला पोरं हुडकायला चालले त्या जयंत्याला आणि त्या वाळव्याच्या कुत्र्याला मी आवाहन करतोय बिरोबाच्या बनातनं तुम्ही जर जातीबंत पाटील असाल तर उद्या दुपारी प्रेस घेऊन जयंता पाटील आणि तो वाळव्याचा कुत्रा मला टाइमिंग देईल टाइमिंग अरे बघा नो मित्रांनो हे बघा माझं काय विचारलं हे वाघ बघा माझं वाक्य पुढचं ऐकून घ्या जयंत्या आणि वाळव्याच्या कुत्र्यानं उद्या मुंबईमध्ये सांगलीमध्ये प्रेस घ्यायची आणि त्यांनी सांगायचं गोपीचंद पडाळकरनं ईश्वरपूर मध्ये यायचं की वाळव्यात यायचं जिनायोग वार, वार आणि वेळ मला सांगा मी तिथं येतो